बरं बरं हां हां
दोन हापशा पाहिजे आम्हाला हा हा मग मुतुल सोहांडा
माइंडलीर
इकडे इंजिन
आमचे ईदोबायाचे पगारा सुरू करून द्या किती
आता काय
बरं
इदोबाया पडेल आहेत, कोणी केअर घेत नाही आमचे मग
बरं
हा कोणाचा पगार नाही काही नाही
कोणी एक
कमी कमी वीस पंचवीस बाया पडेल एक बी घेत
हा
हे पहा
नाहीत पैसे खातात आणि जातात
एक आम्हाला आजपर्यंत नगरसेवक दिसला नाही
चाल काही तर ठीक मिनिट ऐकून घ्या
नाही साहेब हा येर घर मोडले
आमचे एवढे घर मोडले जेसीबी न उकरून काढले
तुमचे तुमच्या व्यथा मी ऐकल्या मी निवड मतदान करा त्याच्यानंतर आम्ही मी स्वतः तुमच्याकडे येईल तुमचे प्रश्न जे आहेत विधवा बायांचे मंदिरचा प्रश्न दोन
हा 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 दोन
आणि घर
हापस्या
हा
ना
हे गॅरंटी घेणार माझा
घर ना आम्हाला घर घर ना आमचं मोडलं सबल घर कोणी आलं नाहीत बा हा बेकारी
अंगा बेघर
हे
सरकारी आलं
बेघर झालेला आहो
किती वोट होते ती
सबल तोडून टाकलं ना साहेब
भाड्याने आता राहू राहिले लोक
कुठे
हे काय घर आमच्या घर होतं ना तिकून ते घर तिकून आहे
हे काय हे घर होते आमचे
अच्छा हे जे तोडले तेव्हा
हा कोणी
हा पंचवीस वर्ष
कमसे कम
नाही आणलं
झाले
चाळीस चाळीस वर्षाच्या पूर्वी
हे बा एक मिनिट सावळाने माझ्याजवळ
हा
हा काय देवरा आहे ते
आमच्या तिथे येऊन देवरा आहे
कोणीच नाही
बाई कोणाचे
कोणीच पाहिलं नाही
आला कोणीच नाही आला
बे- कोणीच नाही आले.
ठीक आहे आता त्यांना जाऊ
राम वोट द्या असा वोट आम्ही देत नाही आम्हाला काम पाहिजे
हा, देत नाही आज आज काय हाव
हे बा
बस
तेव्हाच देणार आम्ही
काकू मी जबाबदारी याच्यासाठी घेऊन राहिलो आज एक मिनिट नाही नाही
हा वोट वाया गेलं तर चालेल आमचं
हाव
एक मिनिट
बरोबर आहे का नाही काम
मग
वोट वाया ना
झाल्यावर कोण
राहायच नत ना
वोट वाया नका
येत नाही आमचं.
ग- राहिले घर ना तर काय वोट द्या
घालू लोकसभा आहे एक मिनिट ऐकून घ्या
लेट गेलं तर तीन तीन महिने येत नाहीत लेट
मग
आता आम्हाला
लावाले
हो
कोणतं
घर ना
आम्ही इस्टेट मागत नाही तुम्हाला आमचं काम करून दे चांगले
सबूत आहे तुम्ही ते करसान म्हणून करसान म्हणून कोणतं सबूत आहे
माझ्यावर विश्वास ठेवा अंबिका देवीचं हे एक मिनिट
विश्वास ठेवू ठेवू तर आम्हाला
हा सर काम झाला की सबन
हे बा मी अंबिका देवीला
थांब यार
जाते
मानणारा माणूस आहे हे मंदिर जेव्हा बनलं सावळाला मी मदत केलेली आहे त्यावेळेस आलं लक्षात?
किशोर तो कोणतर शपथ देवावर आठवलं तर कोणता होता तो
तो साहेब कोणता तरी होता
बन्साली
हम्म
हा पा हा घर बांधू देतो घर बांधतो
शपथ घेतला तो मी पेट करून देतो इथे काय कमाउंड बांधून देतो असं शपथ घेऊन ये माणसानं काम करून द्यायचं इमानदारीनं नाही तुमचं नाही तो बन्साली.
आ- हे बा. आ बा मी मी कुठली शपथ घेत नाही पण मी तुम्हाला सांगतो की तुमचं काम बिलकुल मी स्वतः येऊन सव्वीस तारखेनंतर म्हणजे तीस एकतीस नंतर आलो सगळं ठीक आहे त्याचाही प्रॉब्लेम आपण
साहेब घर राहिलं घर ना तर आम्ही रोडवर राहिलो
आम्हाला दोन आपशा
मग
सॉल्व करू.
पाहिजे बरं दोन आपशा ते मंदिर
हे बा तुम्ही जेवढं सांगितलं तेवढं पूर्ण करणार
हा आणि इथं बायांचा पगार
आता घर ना तर आम्हाला राहिले घर कोण बांधून देणार मोडलेले
बस विधवा बायाचे पगार वगैरे. सगळे सगळे हे बा घ- आज एकदम तर मी काही कुठलं आश्वासन देणार नाही आहे फक्त तुम्ही हे लोकसभेमध्ये पंजा निशाणीवर मारा परिवर्तन आणा नाहीतर तुमचा काळ कसा आहे हा मोदी शासन आल्यावर परत तुमचे इथलं सत्ता आहे जी मोदी सत्ता आहे आपली इथली नगर परिषदची ती मोदींच्या मुळं म्हणजे मोदींच्या राज्यातले भाजप सत्ताधारी आहे
हो ना नाही बरोबर आहे हो, बरोबर आहे हो हो
किती काय करायला तर मोदी
शंभर दिवशी वोट आहेत आमचे
शंभर दिवस
हा
हा इथलचेच अजून यायचेच आहेत
अर्धे लोक घर तुटले तर मुंबईला गेले इथून अर्धे लोक घर घर तुटले तर
हा मग लोक गेलेत ना राहिले घर ना
ठीक आहे ना मी तुम्हाला मदत करेल
येत ग याला
मग
पूर्ण
शब्द नको
मग
मदत करेल
ठीक आहे धन्यवाद
मग
ठीक आहे मदत कर बिलकुल
करून दे जाय ना सव्वीस तारीख झाल्यावर सत्तावीस तारीखला राम
कागद टाकू टाकून राहून राहिलो आम्ही घर
अर्धे लोक
राम वा तिकडे
नाही तर मग
मुंबईला गेले आहेत
नाही करायचं इमानदारीनं
नाही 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 मी
घर मोडले तर काय करणार ते लोक
काम करायचं कोकणात जाऊ तिथे धिंगाणा करू
मी स्वतः येऊन भेटेल सा अरे भेट
पंजाबच देत होतो
आ, पंजाला देऊ ना आपण
आता हे मंदात आले
व्हॉलंटियर ती और निवेदन
मोदीने सगळे आम्हाला बी समजते.
काकू हा हा आहे ना
संत झालो संत झालो.
संतोष आहे ना तुमच्यासोबत सगळे मी संतोष जवळ येईल आणि त्याला घेऊन तुमच्या पहिले बोरिंगचं व्यवस्था काय करायची आहे ती मी पाच तारखेनंतर करेल कारण आ- आचारसंहिता होईपर्यंत कुठलं काम होऊ शकत नाही. आलं लक्षात? आचारसंहिता संपल्यावर मी जे काही प्रयत्न करून करा
मग राहिलं घरानात ना काय मग काका
वळ वळची आपण म्हणाले
ठीक आहे.
आणि ते.
तुझी.
विस्तार.